शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे तीन जणांवरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर येथील जे नागरिक आहेत ते संतप्त झाले होते आणि यानंतर खरं तर पुणे नाशिक महामार्ग आहे तो रोखला गेला. त्यानंतर प्रशासनाने या ठिकाणी जो बिबट्या आहे नरभक्षक त्याला शूट करण्याचे जे आदेश आहेत ते काढल्यानंतर काल रात्री सुमारामध्ये या ठिकाणी एक बिबट्या आहे त्याला शूट करण्यात आलेला आहे. मी सध्या पिंपरखेड येथील जे घटनास्थळ आहे त्या घटनास्थळी आलेलो आहे आलेलो आहे. याच ठिकाण आहे या ठिकाणी रात्री ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून खरं तर जो बिबट्याचा शोध आहे तो वन विभागाने घेतला गेला आणि या ठिकाणी या परिसरामध्ये बिबट्याला शूट करण्यात आलं आणि त्यामध्ये त्या बिबट्याचा खरं तर मृत्यू झालेला आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहे, नक्की काय घटना होती, कसा घटनाक्रम झाला, मला सांगा की खरं तर काल बिबट्याला शूट करण्यात आलं, नक्की काय घटनाक्रम होता?
अ, दोन दिवसापूर्वी अ, आमच्या कुटुंबातील रोहन बोंबे या तेरा वर्षीय शालेय विद्यार्थ्याचा याच्या अ, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला. त्याच्या आधी पंधरा दिवसाच्या काळामध्ये देखील याच परिसरामध्ये साडेपाच वर्षीय चिमुरडी शिवन्या बोंबे आणि भागुबाई जाधव या वृद्धेचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी अंत झाला होता. तदनंतर आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी अ, पंचतळे येथे दोन वेळा रास्ता रोको आंदोलन केलं आणि तिसरं आंदोलन मंचर येथील अ, पुणे नाशिक महामार्गावर केलं. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अ, हा जो विषय आहे तो शासन दरबारी या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेला आणि शासन दरबारी हा विषय गेल्याच्या नंतर अ, स्थानिकांनी त्या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा त्या ठिकाणी घेतला होता. आणि या भागामध्ये बिबट्यांची संख्या अतिरिक्त आहे. हल्ल्यांचं प्र-, मागची, मागील तीन वर्षामध्ये हल्ल्यांचं प्रमाण बघता या भागातील नागरिक पूर्णपणे भयभीत झालेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या भागामध्ये या दोन चार गावांमध्ये जवळपास बिबट्यांची संख्या ही पाचशेहून अधिक आहे. या घटनांचं गांभीर्य त्या ठिकाणी वन विभागाला राहिलेलं नव्हतं. शासन दरबारी कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय मागील चार पाच वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी झाला नाही आणि म्हणून संतप्त ग्रामस्थांनी जी आंदोलनं केली या आंदोलनाचा आवाज निश्चितपणाने त्या ठिकाणी याची दखल घेऊन, अ, त्या ठिकाणी, अ, वनमंत्री असतील किंवा, अ, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील असतील, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील, यांनी त्या ठिकाणी काल, अ, मंत्रालयामध्ये बैठक घेतली आणि तसे निर्देश पुण्याचे जिल्हाधिकारी, अ, जितेंद्र डु-, डुडी साहेब यांना त्या प्राप्त झाले. या घटनांची गाम-, अ, या घटनांची, अ, ग-, घटनांची गांभीर्य आणि दाहकता लक्षात घेऊन काल, अ, जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आणि यावेळी वन विभागाच्या माध्यमातून, अ, अं, ज्या ज्या उपाययोजनात्मक आणि, अ, उपाययोजना करण्यासाठी, अ, जी जी सामग्री आवश्यक आहे त्यासाठी जवळपास सव्वा अकरा कोटींचा निधी त्या ठिकाणी, अ, मंजूर, अ, झाला असल्याचे, अ, निर्देश त्यावेळी त्या ठिकाणी, अ, ग्रामस्थांना दिले. आणि मागील पंधरा दिवसामध्ये जवळपास दहा बिबटे जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला यश आलं आणि रात्री देखील त्या ठिकाणी, अ, बिबट्याला बेशु-, न-, बिबट्याला बेशुद्ध करून त्या ठिकाणी, अ, कलेक्ट करण्याचं काम चालू असताना, अ, जो बिबट्या त्या ठिकाणी रात्री ठार झाला त्या बिबट्याने, अ, जे काही शार्प शूटर आणि वन विभागाचे कर्मचारी होते त्यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र अशातच, अ, शार्प शूटरकडून त्या बिबट्याचा खात्मा करण्यात आला. अ, एकंदरीत अशी परिस्थिती त्या ठिकाणी, अ, रात्री, अ, जवळपास तीन तासाच्या ऑपरेशननंतर घडून आल्याचं दिसून आलं.
खरं तर व वनमंत्री आहेत त्यांनी आदेश काढले होते की इथले जे सर्व बिबट्या आहेत ते वनताराला शिफ्ट करणार. मात्र एकंदरीत बिबट्यांचं मोठं प्रमाण आणि एकं ह्या वनतारामध्ये नेण्याचं प्रमाण कसं पाहता त्याच्याकडे?
अ, या भागामध्ये जवळपास पाच वर्षांमध्ये अ, नऊ ते दहा हल्ले झालेले आहेत. वन विभागाने खरं तर वेळीच उपाययोजना करणं गरजेचं होतं, मात्र तसं काही झालं नाही. ज्या ज्यावेळी घटनांचा आलेख त्या ठिकाणी वाढता राहिला त्या त्यावेळी वन विभागाच्या माध्यमातून हे बिबटे जेरबंद करण्यात आले. परंतु अ, स्थानिक पातळीवरती अ, जेरबंद केलेले बिबटे हे अ, जुन्नर येथील माणिकडोह बिबट निवारण केंद्रामध्ये सोडण्यात येत होते. मात्र त्याची अ, जी क्षमता आहे अ, माणिकडोहाची ती छत्तीस बिबटे ठेवण्याची होती आणि ऑलरेडी दोन वर्षापूर्वीच अ, ती पूर्ण झालेली होती. आणि मग अशातच ग्रामस्थांमध्ये संभ्रमावस्था होती आणि ग्रामस्थांच्या निदर्शनास अशाही काही गोष्टी आल्या होत्या की ज्यावेळेस अ, एका ठिकाणाहून अ, अ, जेरबंद केलेला बिबट्या दुसऱ्या गावामध्ये किंवा नजीकच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी ते सोडून देत होते. आणि ज्यावेळेस अशा गोष्टी समोर आल्या त्यावेळेस की आता हा बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद करण्यापेक्षा एकतर त्याला डायरेक्ट ठार मारण्याचे आदेश द्या, हाच पवित्रा त्या ठिकाणी आक्रमक ग्रामस्थांनी आणि गावातील नागरिकांनी घेतला होता. आणि मग अशातच अ, ज्यावेळेस जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आले, ग्रामस्थांची जी मागणी होती त्या मागणीच्या अनुषंगाने त्यांनी आ या आजपासूनच्या पुढील काळामध्ये जे जे बिबटे आपल्याला आपण जेरबंद करणार आहोत त्या बिबट्यांना माणिकडोह येथे न ठेवता आपण थेट गुजरात येथील वनतारामध्येच घेऊन जाणार असल्याचं अ, जे काही आश्वासन आहे ते ठिकाणी स्पष्ट केलं. आणि त्याच्यानंतर रात्री जो बिबट्या शूट झाला त्याच्यामुळे निश्चितपणे नागरिकांमध्ये आता दिलासादायक परिस्थिती थोडीशी निर्माण झाली आहे. परंतु तीनशे चारशेच्या संख्येला एक बिबट्या त्या ठिकाणी ठार करून चालणार नाही. तर या भागामध्ये जे काही आठ नऊ हल्ले झालेले आहेत या प्रत्येक हल्ल्यातील जो काही नरभक्षक बिबट्या होता या सर्वच बिबट्यांना ठार करा अशी मागणी त्या ठिकाणी ग्रामस्थांनी आग्रहाने लावून धरली आहे. त्यामुळे अ, जरी एक बिबट्या ठार झाला असला तरी या उपाययोजना वन विभागाने थांबून त्या ठिकाणी रोष ओढून घेऊ नये. ग्रामस्थांची अ, जी ग्रामस्थांच्या मनात जी भीती आहे किंवा या घटनेची गंभीरता आणि दाहकता लक्षात घेता अशाच पद्धतीची अ, ठोस कारवाई या पुढील काळामध्ये देखील झाली पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर या परिसरामध्ये दोनशे ते तीनशे बिबट्या आहेत आणि या बिबट्यांना एक बिबट्या मारून या ठिकाणी जे हल्ले आहेत ते थांबणार नाहीत अशी भूमिका या ठिकाणी ग्रामस्थांनी घेतली आहे. त्यामुळे जे बिबटे सापडतील त्या सर्व बिबट्यांना ठार करा अशीच मागणी या ठिकाणी ग्रामस्थांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा अभिषेक समीर सुलगे, T V nine Marathi, Shirur, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.